राष्ट्रीय पातळीवर महाराष्ट्राची बाजी. पिंचॅक सिलॅट स्पर्धेत महाराष्ट्र संघाचा दमदार विजय. लखनौ. नुकत्याच पार पडलेल्या तेराव्या राष्ट्रीय वरिष्ठ पिंचॅक सिलॅट चॅम्पियनशिपमध्ये महाराष्ट्र संघाने जबरदस्त कामगिरी करत एकूण चौदा पदकांची कमाई केली असून विजेतेपदावर आपले नाव कोरले आहे. ही स्पर्धा नऊ पासून बारा मे दोन हजार पंचवीस दरम्यान इंडियन पिंचॅक सिलॅट फेडरेशन अंतर्गत पिंचॅक सिलॅट स्पोर्ट्स असोसिएशन ऑफ उत्तर प्रदेश तर्फे के डी सिंग बाबू स्टेडियम, भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी बहुउद्देशीय क्रीडा हॉल, लखनौ येथे आयोजित करण्यात आली होती. उद्घाटन समारंभाचे प्रमुख पाहुणे उत्तर प्रदेशचे उपमुख्यमंत्री केशव प्रसाद मौर्य होते. यावेळी इंडियन पिंचॅक सिलॅट फेडरेशनचे अध्यक्ष किशोर प्रकाश शेवले, महासचिव तारिक असगर यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेमध्ये महाराष्ट्र संघाने एकूण सहा सुवर्ण, चार रौप्य व चार कांस्य पदकांची कमाई करत सर्वोत्तम संघ ठरला. त्यानंतर जम्मू काश्मीर संघाने तीन सुवर्ण, सहा रौप्य व दहा कांस्य पदकांसह उपविजेतेपद पटकावले. तर यजमान उत्तर प्रदेश संघाने तीन सुवर्ण, तीन रौप्य आणि सहा कांस्य पदकांची कमाई करत तिसरे स्थान पटकावले. या स्पर्धेत देशभरातून एकूण अडतीस संघ व आठशे पेक्षा अधिक खेळाडूंनी सहभाग घेतला होता. विशेषतः महाराष्ट्राच्या संघात वरवट बकाल येथील नागसेन भास्करराव इंगळे आणि प्रणाली बाटकर यांनी सहभाग घेतल्याने स्थानिक पातळीवरून देखील कौतुक होत आहे.